नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडी वेगळी आणि अगदी नवीन प्रकारची महिरप बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे हिरवे किंवा पोपटी मणी लागणार आहेत, 6 नंबरचे गुलाबी आणि 6 नंबरचे निळे तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. तुम्ही वेगळे कलर पण वापरू शकता. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये एक निळा मोती ओवून घेतलेला आहे, खाली गाठ मारून घेतली होती. आता परत त्याच्यामधून उलट्या बाजूने सुई काढायची, म्हणजे ही गाठ व्यवस्थित पक्की बसते, म्हणजे ही निघणार नाही आहे. आता आपण इथे एक निळा मोती घातला. आता इथं आपण 19 मोती घालणार आहोत एकूण. ही सुरुवातीला एक घातला होता, हे दोन्ही मिळून पूर्ण आपण 19 मोती घातलेले आहेत. आणि आता शेवटच्या मोतीमधून खालच्या मोतीमधून सुई काढायची अशी, अशा प्रकारे. आता परत इथं 2 निळे मोती घ्यायचे, एक गुलाबी मोती घ्यायचा आणि एक पोपटी किंवा हिरवा मोती घ्यायचा आहे आणि परत 3 गुलाबी मोती घ्यायचे. अशा प्रकारे सुरुवातीला आपण हे 19 मोती घेतले होते आणि परत हे 2 निळे मोती घेतले, परत एक गुलाबी पोपटी आणि परत 3 निळे गुलाबी मोती घेतले. आता हे खालचे 2 निळे मोती सोडून ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची वरच्या बाजूने, अशा प्रकारे गुलाबी मोतीमधून सुई काढली आणि परत इथं 3 मोती घालायचे गुलाबीच. आता हे 3 मोती जे आपण घातले होते, तो जो हिरवा मोती आहे त्याच्या पुढच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं हे 7 मण्यांचं गोल तयार झालेलं आहे आणि त्या गोलमध्ये बरोबर हिरवा मोती आलेला आहे. आता इथं परत 8 मोती घ्यायचे, निळे 8 मोती घ्यायचे. अतिशय सुंदर आहे ही आणि थोडी वेगळी डिझाईन आहे. आता इथं आपण 8 मोती घेतलेले आहेत, हे 4 आणि हे 4, 8 घेतले. आता हे आपण 8व्या मोतीपर्यंत सोडायची आहे सुई. हे 3 4 5 6 7 आणि हे 8, 8 मोती सोडायचे आहेत आणि परत खालच्या 3 मोतीमधून सुई काढायची. इथे हे 8 मोती आपण सोडून दिलेले आहेत. आता हे 9व्या मोतीमधून सुई काढताना परत खालच्या 3 मोतीमधून काढायचे अशा प्रकारे. आता इथं परत 11 मोती घालायचे.
इथं आपण 11 मोती घातलेले आहेत. आता हे 11 मोती घालताना वरचे 5 मोती घ्यायचेत आपल्याला. 1 2 हे 3 4 5, पाचव्या मोतीमधून सुई काढायची. इथून हे पाचवा मोती आहे. आता इथून पण फक्त 3च मोतीमधून सुई काढायची, वरचे 2 मोतीमधून काढायची नाही आहे. वरचे 2 मोती सोडायचे तसेच, फक्त 3 मोतीमधून आपण सुई काढली. आणि प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचा आहे धागा. इकडे 2 मोती आणि इकडे 2 मोती वरचे सोडलेले आहेत आपण. आता परत इथं 2 मोती घालायचे आहेत आणि परत एक गुलाबी मोती घ्यायचा, परत एक हिरवा किंवा पोपटी घेतलेला आपण तो घ्यायचा आणि परत 3 गुलाबी मोती घ्यायचे आहेत. इकडं कसं केलं तसंच करायचं आहे. आता हे खालचे 2 निळे मोती सोडायचे घातलेले आपण सुरुवातीला आणि ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, एकाच मोतीमधून सुई काढायची, ओढून घ्यायचं आहे प्रत्येक वेळेस. आणि इथं परत 3 गुलाबीच मोती घालायचे आणि हा हिरवा सोडून पुढच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची. म्हणजे हे बरोबर 7 मण्यांचं गोल तयार होतं. म्हणजे महिरपच्या वरच्या बाजूला सगळे असे फुलं तयार होणार आहेत. आता परत इथं 8 मोती घालायचे आहेत. हे 4 घातले आणि अजून 4 घालून असे 8 निळे मोती घालायचे. फक्त सुरुवातीला थोडं लक्ष देऊन केलं तर व्यवस्थित होते हे महिरप. आता परत इथून 8 मोती सोडायचे, 6 7 आणि हे 8. नवव्या मोतीमधून सुई काढायची आणि परत खालच्या 3 मोतीमधून काढायची. अशा प्रकारे इथं आपण 8 मोती सोडलेले आहेत. हे नवव्या मोतीमधून काढून परत खालच्या 3 मोतीमधून काढायची सुई. अशा प्रकारे सोपी आणि पटकन होणारी आहे ही महिरप. आता इथं परत 11 मोती घालायचे आहेत. प्रत्येक वेळेस करताना खालच्या बाजूने 11 मोती घालायचे आणि वरचा फूल केल्यावर 8 मोती घालायचे, फक्त एवढे लक्षात ठेवायचं आहे. आता इथं आपण 11 मोती घातले. आता इथं पण तसंच करायचं आहे. वरच्या 5 मोतीमधून सुई काढायची आपल्याला. हे 3 आणि हे 4 आणि हे 5. पाचव्या मोतीमधून काढताना फक्त वरच्या बाजूने 3च मोतीमधून सुई काढायची, वरचे 2 तसेच ठेवायचे. थोडं लक्षपूर्वक करायचं आहे आणि प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचा आहे धागा, कारण थोडी जरी लूज झाली तर नाही चांगली दिसणार ती. आता परत हे फूल कसं बनवलं होतं तसंच बनवायचं आहे. सुरुवातीला 2 निळे मोती घ्यायचे परत एक गुलाबी मोती घ्यायचा आणि परत एक हिरवा मोती घ्यायचा आणि परत 3 गुलाबी मोती घ्यायचे. तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये पण बनवू शकता. आता परत ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची आणि परत 3 गुलाबी मोती घ्यायचे आहेत. 3. आता परत हा हिरवा मोती सोडून पुढच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं परत 7 मण्यांचं गोल तयार होईल, म्हणजे वरच्या बाजूने अशी गुलाबी फुलं तयार होतील. आता इथं परत 8 मोती घालायचे. आणि हे 8 मोती घातले. आता इथून परत तसंच करायचं आहे, वरून पूर्ण 8 मोती सोडायचे आहेत आणि नव्या मोतीमधून सुई काढताना खालच्या 3 मोतीमधून काढायची सुई, अशा प्रकारे. आता परत इथं 11 मोती घालायचे आहेत. आता हे तुम्हाला महिरप किती साईजचा पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही हे बनवू शकता, लहान मोठं. आता इथं परत 11 मोती घातले नेहमीसारखे आणि आता वरच्या 5 मोती धरायचे आणि खालून घालताना फक्त 3च मोतीमधून सुई घालायची आणि वरचे 2 तसेच ठेवायचे अशा प्रकारे. आणि प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचे. आता इथं आपण हे चौथं फूल करूया. सुरुवातीला परत निळे मोती घालायचे आणि इकडं कसं फूल बनवताना घेतलं होतं, सुरुवातीला गुलाबी, हिरवं आणि परत 3 गुलाबी. आता हे आपण चौथं फूल करतोय. तुम्हाला आता किती साईजचा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करा. आपण आता इथं 31 फुलं करून घ्यायचेत असे. आता हे चौथं फूल बनवतो तशाच प्रकारे 31 फुलं केलेत म्हणजे ते मोठ्या ताटाला महिरप बसेल. आणि जेव्हा आपण शेवटचं फूल करतो तेव्हा करताना कसं करायचं आहे इथं दाखवते मी. इथे 3 मोती घालून इकडं घेतलं. आता इथं परत 8 मोती घ्यायची. जे महिरप जेव्हा आपण संपवतोय तेव्हा 8 मोती घेऊन खालच्या बाजूला घेऊन गाठ मारायची, जेव्हा शेवटला करताल तेव्हा. आता हे 4च फुलं केलेत आपण वरच्या बाजूची. अशी आपण 31 फुलांची पूर्ण महिरप करून घेऊया आणि शेवटला मात्र हे असं करायचं आहे. आता हे 8 मोती घेतले होते ते वरचे 8 मोती सोडून खालच्या 3 मोतीमधून सुई काढायची आणि जेव्हा शेवटला करता तेव्हा इथं गाठ मारून घ्यायची. अशा प्रकारे हे पूर्ण आता हे 4 फुलं झालेत. अशी आपण 31 फुलांची पट्टी करून घेऊया, म्हणजे ते महिरप अगदी व्यवस्थित होईल, मोठ्या ताटाला पण व्यवस्थित बसेल. आपण मोठी पट्टी करून घेऊया.
त्या प्रकारे अशा प्रकारे पूर्ण आपण हे 31 फुलांची पट्टी करून घेतलेली आहे. अतिशय सुंदर दिसतं आणि थोडं वेगळ्या प्रकारचं महिरप आहे हे आणि अतिशय भरीव वाटतं. हे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी ह्या चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ही महिरप कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.